नमस्कार. आज 19 जानेवारी. आजच्या दिवशी भारतात आणि देश विदेशात अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी घडल्या आहेत, ज्यांची नोंद इतिहासात घेण्यात आली आहे. चला तर मग जाणून घेऊया आजचा 19 जानेवारीचा इतिहास. 19 जानेवारी 1597 रोजी राजस्थानमधल्या चावंड इथे भारताचे सिंह महाराणा प्रताप यांचं निधन झालं. चावंड ही महाराणा प्रतापांच्या राजवटीत मेवाडची शेवटची राजधानी होती. महाराणा प्रताप यांचा जन्म 9 मे 1540 रोजी राजस्थानमधल्या मेवाड इथं झाला. राजपूत घराण्यात जन्मलेले महाराणा प्रताप हे उदयसिंह यांचे द्वितीय आणि महाराणी जयवंताबाई यांचे ज्येष्ठ पुत्र होते. महाराणा प्रताप यांनी मुघलांच्या वारंवार होणाऱ्या हल्ल्यांपासून मेवाडचं संरक्षण केलं. तसेच ते शेवटच्या क्षणापर्यंत कोणाकडेही झुकले नाहीत. अकबराने महाराणा प्रताप यांना अनेक वेळेला झुकवण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळीच तो अयशस्वी ठरला. 1576मध्ये महाराणा प्रताप आणि अकबर यांच्यामध्ये हल्दी घाटीमध्ये युद्ध झालं. अकबराच्या 85,000 सैनिकांच्या प्रचंड सैन्याविरुद्ध महाराणा प्रताप हे आपल्या 20,000 सैनिकांच्या बळावर आणि मर्यादित साधनांच्या उपलब्धतेवरती स्वराज्यासाठी लढत राहिले. 30 वर्ष अखंड झुंज देऊन त्यांनी मुघलांना जेरीस आणलं होतं. महाराणा प्रताप यांचं नाव त्यांचं शौर्य, बलिदान आणि जिद्द यासाठी इतिहासात अजरामर आहे. 19 जानेवारी 1990च्या रात्री अचानक जम्मू काश्मीरच्या रस्त्यावर रलीव गलीव चलीव नाराय तकबीर अल्लाह अकबर अशा घोषणा ऐकू येऊ लागल्या, ज्याचा अर्थ असा होता की इस्लाम स्वीकारा आणि आमच्यात सामील व्हा किंवा मरा किंवा पळून जा. या घोषणा म्हणजे काश्मीरी हिंदूंना थेट धोका निर्माण झाला होता. त्यामुळे भयभीत झालेल्या काश्मीरी पंडितांना आपली घरं सोडून त्या खोऱ्यातून पलायन करावं लागलं. 19 जानेवारी 1990 रोजी जेव्हा मोठ्या संख्येने हे काश्मीरी पंडित जम्मू काश्मीरच्या खोऱ्यातून बाहेर पडायला लागले, तेव्हा परिस्थिती आणखीन गंभीर झाली. काश्मीरी पंडितांना हे खोरं सोडावंच लागेल असं कट्टरवाद्यांनी जाहीर केलेलं होतं. काश्मीरी पंडित संघर्ष समितीच्या मते जानेवारी 1990मध्ये खोऱ्यात 75,343 कुटुंब होती, तर 1990 ते 1992 दरम्यान समितीच्या मते 70,000हून अधिक कुटुंबांना हे खोरं सोडायला लागलं. 1990 ते 2011च्या दरम्यान दहशतवाद्यांनी 399 काश्मीरी पंडितांची हत्या केल्याचा अंदाज सांगितला जातो. 1990मध्ये झालेले स्थलांतर दरवर्षी खोऱ्यामध्ये महाविनाश दिवस म्हणून साजरं केलं जातं. या घटनेला अनेक वर्ष उलटून गेलेली असली तरी काश्मीरी पंडितांवर झालेला हा अत्याचार देश विसरलेला नाही आणि कधीही विसरू शकणार नाही.
राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल म्हणजे NDRFची स्थापना 19 जानेवारी 2006 रोजी करण्यात आली. भूकंप असो, पूर असो किंवा इतर कोणतीही आपत्ती असो, NDRFचे सैनिक दरवेळी प्रत्येक परिस्थितीमध्ये संकट निवारक म्हणून मदतीला सज्ज असतात. गेल्याच वर्षी उत्तरकाशीच्या सिल्कियारा बोगद्यात अडकलेल्या 41 मजुरांच्या मदत कार्यामध्ये NDRFनं रात्रंदिवस काम करून प्रसंगी आपला जीव धोक्यात घालून या मजुरांना बोगद्यातून बाहेर काढलं होतं. देशाच्या विविध भागात NDRFच्या 12 बटालियन आहेत आणि त्यात जवळपास 13,000 जवानांचा समावेश आहे, जे देश सुरक्षित राहावा म्हणून काम करतात. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अंतर्गत आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005च्या खाली या विशेष दलाची स्थापना करण्यात आली होती. 2023 पर्यंतच्या आकडेवारीनुसार NDRFने आपल्या 3100 ऑपरेशन्समध्ये आतापर्यंत 1 लाखाहून अधिक लोकांचे प्राण वाचवले आहेत आणि 6.7 लाखाहून अधिक लोकांना आपत्ती दरम्यान वाचवलं आहे. 19 जानेवारी 1990 रोजी आचार्य रजनीश या नावाने ओळखले जाणारे ओशो यांचं पुण्यातल्या आश्रमात निधन झालं. ओशो हे तत्वज्ञ होते. ओशोंचं जीवन जसं वादांनी वेढलेलं होतं, त्याचप्रमाणे त्यांच्या मृत्यूबाबतही वाद होते. एक गूढ गुरु आणि आध्यात्मिक शिक्षक म्हणून ओशोंनी जगभरात ख्याती मिळवली होती. त्यांनी अमेरिकेमध्ये रजनीशपुरम नावाचं शहरही वसवलं होतं. तसंच ओशो यांच्यावर मानवी लैंगिकतेबाबतच्या उघड वृत्तीबद्दल भारतासह अनेक देशांमध्ये टीकाही झाली होती. अमेरिकन सरकारने अनेक प्रकरणामध्ये ओशोंना अटक केली होती. त्यानंतर 1985मध्ये ओशो अमेरिकेतून भारतात परतले. त्यानंतर 5च वर्षांनी म्हणजे 19 जानेवारी 1990 रोजी त्यांचं निधन झालं. ओशोंच्या मृत्यूबद्दल असं म्हटलं जातं की अमेरिकन सरकारने ओशोंना तुरुंगात थॅलियम नावाचं स्लो पॉयझन दिलं होतं, ज्यामुळे त्यांचं शरीर आणि अवयव हळूहळू कमकुवत होत गेले आणि त्यांचा मृत्यू झाला. ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार आज 19 जानेवारी 2024 हा या वर्षातला 19वा दिवस असून आज शुक्रवार आहे. तसंच देशाचं लक्ष लागलेल्या अयोध्येतल्या राम मंदिरात प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या विधींना सुरुवात झालेली असून या सोहळ्याचा मुख्य भाग आता केवळ 3 दिवसावर येऊन ठेपलेला आहे.